ज्यावेळेस अंधकाळ येईल त्यावेळेस सोने चांदी हे काहीही काम येत नाही. हा भवसागर जर तरून जायचा असेल तर पैशाची नाही, पुण्याचीच गरज आहे, सद्गुरूची गरज आहे. आणि ते सद्गुरू काय आपल्याला पैशाने मिळत? किती करोड रुपये दिले म्हणजे सद्गुरू मिळतील बरं? किती करोड रुपये दिले तरी सद्गुरू मिळणार नाही. पण पुण्य द्यावे लागत नाही. पुण्य आपल्या पदरी असले तरी आपल्याला सद्गुरू मिळतात आणि हा भवसागर आपण सहज तरून जातो. मग सांगा, पैसा श्रेष्ठ का पुण्य श्रेष्ठ? काय श्रेष्ठ आहे? मोठ्याने सांगा सर्वांनी, काय श्रेष्ठ आहे?
पार्टी बदलू नका,
दबाव देऊ नका. पुण्यच श्रेष्ठ आहे असे आपले म्हणणे आहे. आता यावर हे बडबडे महाराज काय म्हणतात ते आपण पाहू. विठाला विठाला.
रामकृष्ण हरी. आताच मला बडबड्या म्हणणाऱ्या या मुक्या महाराजांनी सांगितले.
मुख्या
नाही, तुम्हाला मुक्या म्हणून कसं जमल नाही का? मुक्ताई महाराजांनी सांगितले की पुण्य श्रेष्ठ आहे आणि पुण्य श्रेष्ठ आहे हे पटवून देण्यासाठी सिकंदराचे उदाहरण दिले आणि सांगितले की हा भवसागर तरून जाण्यासाठी सद्गुरू लागतो, तो सद्गुरू आम्हाला पुण्यानेच प्राप्त होतो असे महाराज म्हणाले. म्हणाले की नाही म्हणाले? काकू म्हणाले की नाही म्हणाले? पुरुष मंडळ म्हणाले की नाही म्हणाले? म्हणाले. अहो महाराज, पुण्याने सद्गुरू मिळतो ही गोष्ट खरी आहे. मला सर्वांनी मी एक कथा सांगतोय, तुम्ही लक्षपूर्वक ऐका. पुण्याने सद्गुरू मिळतो ही गोष्ट खरी आहे. एक वर्तंतू नावाचे ऋषी होते, त्यांचे गुरुकुल फार मोठे होते. त्यांच्या गुरुकुलामध्ये हजारो विद्यार्थी शिकायचे. त्यामध्ये एक कौत्स नावाचा शिष्य होता. त्याचे शिक्षण पूर्ण झाले आणि गुरुजींनी त्याला घरी जाण्यासाठी आज्ञा केली. पण त्या कौत्साचा एक हट्ट होता, तुम्ही जी मला विद्या शिकवली त्या मोबदल्यात गुरुदेव तुम्ही काहीतरी मागा. असं म्हटल्यानंतर गुरुजींना माहिती होतं हा गरीब आहे, याची परिस्थिती हलाखीची आहे, हा काहीही देऊ शकत नाही. पण कौत्साचा हट्ट होता, गुरुजी काहीतरी मागा, गुरुजी काहीतरी मागा.
असं म्हटल्यानंतर गुरुजींनी हायगाईच केली नाही. गुरुजी म्हणाले, मी तुला जी विद्या शिकवली ना तो मोबदल्यामध्ये 14 कोटी सुवर्ण मुद्रा दे. आता कौत्स जो गरीब होता तो 14 कोटी सुवर्ण मुद्रा कुठून आणेल? तो गेला रघुराजाच्या दरबारामध्ये, सर्व प्रसंग सांगितला. पण रघुराजाच्या दरबारामध्ये नेटका यज्ञ झालेला होता आणि त्यांचा सर्व खजिना समाप्त झालेला होता. पण कौत्सासाठी रघुराजाने कुबेरावर स्वारी केली. कुबेर घाबरला आणि सुवर्ण मुद्रांचा पाऊस पडला. 14 कोटी सुवर्ण मुद्रा कौत्साने वेचल्या आणि आपल्या गुरुदेवांना दक्षिणी रूपामध्ये देऊन टाकल्या. उरलेल्या सुवर्ण मुद्रा राजाही घेईना आणि प्रजाही घेईना. राजाच्या लक्षात आलं, रघुराजाने सगळ्यांना आदेश केला, या सुवर्ण मुद्रा लुटा, या सुवर्ण मुद्रा लुटा. मग काय, सर्वांनी सुवर्ण मुद्रा लुटल्या. तो दिवस होता दसऱ्याचा. कुठला? दसऱ्याचा. म्हणून आजही सुद्धा लोक दसऱ्याच्या दिवशी सोनं लुटतात. असो, तो प्रसंग वेगळा. हे महाराज म्हणाले होते, पहा पुण्यानेच सद्गुरू मिळतो. अहो महाराज, पुण्याने सद्गुरू मिळतो ही गोष्ट खरी आहे, पण तेच सद्गुरू दक्षिणा घेऊनच पिछा सोडतात ना. आता मला तुम्हाला सर्वांना विचारायचंय, जेवढे पुण्यवादी लोक आहे ना त्यांना, की सद्गुरूला दक्षिणा देण्यासाठी पुण्य लागतं की पैसा?
कोणत्या तर एकाच पार्टीकडून बोला राजा.
खरंय, त्यांना माहितीये काय लागतं. आता मला सांगा, पुण्य श्रेष्ठ की पैसा? आले माझ्या पार्टीत, अजून येतील दमा. विठ्ठल विठ्ठल. यांच्यासारख्या सद्गुरूच्या जगामध्ये महाराज फार गर्दी झालेली आहे. हे लोकांना फक्त काही काही महाराज लोक असतात पहा, वजन मारण्यासाठी बोलतात पहा, हम पैसे को छूते नहीं. लक्ष द्या, हम पैसे को छूते नहीं, आम्ही पैशाला शिवत नाही, पैसे आमच्या खिशात भरा, खिशात पैसे आम्हाला पाकिटात भरून द्या, आम्ही पैशाला शिवत नाही. अहो महाराज, प्रेमानं घ्यावा, योग्य तो खर्च करावा, पण नाही, नुसतं लोकांपुढं फुशारकी. विठ्ठल विठ्ठल लक्ष द्या, यांच्यासारखे एक महाराज एका घरी गेले. दुसऱ्या दिवशी मुक्काम झाला. दुसऱ्या दिवशी घरधन्याने आंघोळीसाठी पाणी दिले. तेव्हा महाराज म्हणाले, छे छे, मी या पाण्याने आंघोळ करत नाही, छे छे, मी या पाण्याने आंघोळ करत नाही. घरधनी म्हणाला, मग महाराज कोणत्या पाण्याने आंघोळ करतात? महाराज म्हणाले, मी मनाच्या गंगेत आंघोळ करतो. काय म्हणाले महाराज? मी मनाच्या गंगेत आंघोळ करतो. घरधन्याने पाहिलं, एक दिवस झाला, 2 दिवस झाले, 3 दिवस झाले, 4 दिवस झाले, महाराज पारोशी ना पारोशीच. घरधन्याच्या डोक्यात खटकाच की या महाराजांना धडा शिकवलाच पाहिजे. त्याने काय केलं माहितीये? सोडा टाकून गरम गरम 5व्या दिवशी भजे केली आणि महाराजांना खायला दिले. आणि महाराजांच्या खोलीची दरवाजा लावून घेतला आणि सर्व महिला मंडळांना सांगितलं, हे महिला मंडळांनो, महाराज आता ध्यानाला बसलेले, महाराजांनी किती आरडाओरडा केला, किती आवाज दिला तरी दरवाजा उघडायचा, कारण महाराज ध्यानामध्ये गेल्यानंतर स्वर्गात जातात आणि स्वर्गातल्या अप्सरांना आवाज येतात, दरवाजा उघडा, दरवाजा उघडा, दरवाजा उघडा. जर तुम्ही चुकून दरवाजा उघडला, तुमचा बी मुक्काम पोस्ट स्वर्गवासी. महिला मंडळ म्हणाला, घरात एवढ्या राड्यात बसण्यापेक्षा चला शेतामध्ये कामाला. सगळे घरातून निघून गेले, फक्त एक आजीबाई घर सांभाळायला होती. आता तिने ऐकलं होतं महाराज स्वर्गात जातात, नाही डोळ्यांना पाहू शकत, कमीत कमी कानानं तर ऐकू शकते ना म्हणे. तिने दरवाजाला कान लावला आणि लक्ष देऊन ऐकू लागली. तेवढ्यात महाराजांची भजे खाणं झाली. महाराजांना लागलं तिखट, म्हणून रूममध्ये पाणी शोधू लागले, पण रूममध्ये पाण्याचा पत्ताच नाही. लागले ना महाराज ओरडायला, अरे दरवाजा उघडा, अरे दरवाजा उघडा, अरे दरवाजा उघडा. आजीबाईनं आवाज ऐकून म्हातारी उड्याच मारायला लागली. म्हातारी म्हणायला लागली, बया गेले बाबा स्वर्गात, बया गेले बाबा स्वर्गात, जय हो बाबाजी की जय हो बाबाजी की जय हो बाबाजी की. दरवाजालाच हात जोडू जोडू प्रणाम करू लागली. शेवटी महाराज आरडून आरडून पार संध्याकाळ झाली. तेव्हा घरधनी आला आणि घरधनी आल्यानंतर घरधन्याने दरवाजा उघडला. तेव्हा महाराज चिडले आणि म्हणाले, अरे मूर्खा, अरे गाढवा, मेलो असतो ना, सकाळपासून तहान लागली, कुठे गेला होता? घरधन्याने विचारलं, महाराज का चिडले एवढे, का ओरडता ते, का रडता ते, काय झालं तुम्हाला? तेव्हा घरधन्याने असं विचारल्यानंतर महाराज म्हणाले, अरे सकाळपासून तहान लागली, कुठे गेला होता तू? तेव्हा महाराज घरधनी महाराजांना म्हणाला, अहो महाराज, ज्या मनाच्या गंगेतून तुम्ही रोज आंघोळ करता त्याच मनाच्या गंगेतून लोटाभर पाणी काढून प्यायचं ना.
महाराज म्हणाले चुकलं चुकलं, माफ कर माफ कर, आता याच्या पुढं असं करणार नाही, तुझ्यावर विहिरीच्याच पाण्याने आंघोळ करेल. कसे आले महाराज टाळ्यावर? तसं या आपल्या महाराजांचं झालं. नुसतंच पुण्यश्रेष्ठ, नुसतंच पुण्यश्रेष्ठ, पैसा श्रेष्ठ नाही. विठ्ठल विठ्ठल. आता मला सर्वांनी सांगा, आपण पुण्य कमवण्यासाठी यज्ञ करतो, करतो की नाही करतो? करतो. बिना पैशाचा यज्ञ करता येईल का? नाही. आपण पुण्य कमवण्यासाठी तीर्थयात्रा करतो, करतो की नाही करतो? करतो. बिना पैशाची तीर्थयात्रा करता येईल का? संत सुद्धा सांगतात तीर्थयात्रेसाठी सुद्धा काय लागतो? पैसा. आपण पुण्य कमवण्यासाठी गावामध्ये मंदिर बांधतो, बांधतो की नाही बांधतो? जसं अगस्ती महामुनींचं इथं मंदिर बांधलेलं आहे, त्याला पुण्य लागलं की पैसा? पैसा. अहो या पुण्यवादी महाराजांना म्हणा विटाऐवजी पुण्य वापरा, सिमेंट आणि वाळूचा थर देण्याऐवजी पुण्याचा थर द्या आणि मंदिर बांधून दाखवा. बांधता येईल का? पुरुष मंडळ बांधता येईल का? नाही. का महाराज तुम्ही असे किती मंदिरं बांधले पुण्याच्या जोरावर? नाही बांधता येत. विठ्ठल विठ्ठल. श्रीराम अयोध्येमध्ये भगवान श्रीराम ललाचं सुंदर भव्य दिव्य मंदिर बांधण्यात आलं आणि ते मंदिर बांधण्यासाठी पुण्य लागलं की पैसा? पैसा. त्या ठिकाणी पैसा लागला ही गोष्ट खरी आहे, पण अयोध्येतील एक संत म्हणतात की पैसा लागला ही गोष्ट खरी आहे, पण भगवंताच्या इच्छेनेच ते मंदिर बांधण्यात आलं, माझ्या रामललाच्या इच्छेने मंदिर बांधण्यात आलं. आणि आपण सर्व त्या भगवान परमात्म्याच्या इच्छेची गुलाम आहोत. सुंदर अयोध्येतील एका संतांचा भाव आहे पहा. म्हणून मंदिर बांधण्यासाठी सुद्धा काय लागतो? पैसा. आपण पुण्य कमवण्यासाठी गावामध्ये अखंड हरिनाम सप्ताह करतो, करतो की नाही करतो? जसं आपल्या गावामध्ये सध्या अखंड हरिनाम सप्ताह चालू आहे, त्यासाठी पुण्य लागतं की पैसा? पैसा. बिना पैशाचे गायक, बिना पैशाचे वादक, बिना पैशाचे कथाकार, बिना पैशाचे विनेकरी, टाळकरी आणि कीर्तनकार येतील का? काका या महाराजांना लय पुण्य पुण्य करताना जाता जाता पुण्याचं पाकिट भरा आणि देऊन टाका. अहो यांना जाता जाता कमी पैसे भरा, असे राग राग करतील, तन तन करून तुमच्या गावातून निघून जातील. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल
आता किती हातभर यादी सांगू की बिना पैशाचं काहीच करता येत नाही. म्हणून आपण पुण्य कमवण्यासाठी धर्मशाळा बांधतो, बांधतो की नाही बांधतो? बांधतो. बिना पैशाची धर्मशाळा बांधता येईल का? नाही. मुलाच्या शिक्षणासाठी काय लागतं? पैसा. देशाच्या संरक्षणासाठी काय लागतं? वीज निर्मितीसाठी काय लागतो? वृक्षारोपणासाठी काय लागतं? वा. म्हणून माणसाकडे पैसा असणे अत्यंत गरजेचे आहे. तुम्ही आजारी पडले, गेले दवाखान्यामध्ये, आणि दवाखान्यामध्ये पुण्य लागल की पैसा? पैसा. तिथं असं म्हणता येईल का एवढं पुण्य घ्या आणि मला इंजेक्शन द्या? आणि कोणता डॉक्टर देईल? नाही. तुम्ही गेले पेट्रोल पंपावर डिझेल आणि पेट्रोल भरण्यासाठी, तिथं पुण्य लागल की पैसा? पैसा. तिथं असं म्हणता येईल का एवढं पुण्य घ्या आणि मला पेट्रोल डिझेल द्या? म्हणता येईल का? नाही. <laughs> आमची पार्टी मजबूत झालेली आहे. मी बोललो होतो ना, सगळी पार्टी माझ्याकडून.
थांबा, येतील आमच्या पार्टीत.
गेले तुम्ही बाजारात भाजी घेण्यासाठी, तिथं पुण्य लागल की पैसा? पैसा. तिथं असं म्हणता येईल का भाजीवालीला एवढं पुण्य घ्या आणि मला मेथीची गड्डी द्या? आणि एखाद्या भाजीवालीला असं जर म्हणलं, ती रागा रागा भोपळा डोक्यात घालील. विठ्ठल विठ्ठल.
विठाला विठाला.
अहो महाराज, पैशाच्या जागेवर पैसाच लागतो. म्हणून पैशाने आम्हाला मान मिळतो, पैशाने आम्हाला सन्मान मिळतो, पैशाने आपण इमारत विकत घेऊ शकतो, पैशाने आपण गाडी घेऊ शकतो, पैशाने आपण जमीन घेऊ शकतो. म्हणून पैसाच श्रेष्ठ आहे. काय श्रेष्ठ आहे?
पैसा.
सर्वांनी मोठ्या आवाजात सांगा, काय श्रेष्ठ आहे? पैसा. एक गुरु शिष्य होते बर का, लक्षपूर्वक ऐका. एक गुरु शिष्य होते. गुरु त्यागी होते, महात्मा होते, संन्यासी होते. गुरु म्हणायचे पैशाच्या त्यागामध्ये सुख आहे आणि भगवंताच्या नामस्मरणामध्ये सुख आहे. पण शिष्य त्या उलट होता. शिष्य म्हणायचा पैसा संग्रहामध्येच सुख आहे. आता ह्या गुरु शिष्याची जोडी एक दिवस प्रवासाला निघाली. प्रवास करताना एका रस्त्यामध्ये नदी आडवी आली, पण नदी पार करण्यासाठी नावेचा उपयोग होत होता. पण नावेवाला एका माणसाचे 5 रुपये घ्यायचा. आता 5 रुपये घ्यायचा, पण गुरुजी काय आहे? त्यागी आहे, संन्यासी आहे, महात्मा आहे, त्यांच्याकडे पैसेच नाही. मग काय, बसले काठावर.
वाट पाहत. पण शिष्याकडे 2 रुपये होते. शिष्याने विचार केला, बाबाजीच्या नादी जर लागलं तर आपल्याला इथंच संध्याकाळपर्यंत बसावं लागेल. तो नावेवाल्याकडे गेला आणि नावेवाल्याला म्हणाला, अरे माझे गुरु त्यागी आहे, महात्मा आहे, संन्यासी, त्यांच्याकडे पैशाचा पत्ताच नाही, पण माझ्याकडे 2 रुपये आहे, आमच्या गुरु शिष्यांना नेऊन सोडशील का नदीच्या पलीकडे? तेव्हा नावेवाला म्हणाला, सोडतो सोडतो, पण यावेळी नाही, पुढच्या ट्रिपला नेऊन सोडतो. पुढच्या ट्रिपला नेऊनही सोडलं. ही गुरु शिष्य पुन्हा पायी पायी प्रवास करू लागले. प्रवास करत असताना शिष्य गुरुजींना म्हणाला, बघितलं का गुरुदेव पैशाची किंमत? आज माझ्याकडे पैसे नसते, 2 रुपये नसते तर आपण त्याच काठावर बसून राहिलो असतो. आता मला सर्वांनी प्रामाणिक मनाने सांगा, गुरुजीकडे पुण्य नव्हते का? होते. पुण्याच्या राशीच्या राशी होत्या, पण पैसे होते का? नाही. नदी पार करू शकले का? नाही. पण शिष्याकडे पुण्य नव्हते, पण 2 रुपये होते, म्हणून नदी पार करू शकला. आता तुम्ही सर्वांनी मला सांगा, पुण्य श्रेष्ठ की पैसा? जरा मोठ्या आवाजात सांगा, काय श्रेष्ठ? कारण ह्या महाराजांच्या कानाला सर्दी झालेली आहे. यांना खरं बोललं की नाही कधीच ऐकू येत नाही. तुम्ही म्हणाल महाराज असं तुम्ही का बोलतात? कारण माझा अनुभव आहे तो 2 वर्षाचा. काय झालं, एक दिवस आम्ही दोघं ना आमच्या लग्नाचा अल्बम पाहत होतो. अल्बम पाहत असताना महाराज म्हणाले, अहो महाराज आपल्या बोलता बोलता आपल्या लग्नाला 2 वर्ष होत आहे. मी म्हणलं बरोबर आहे. मला तुझं बोलता बोलता 2 वर्ष गेले, माझं ऐकता ऐकता 2 वर्ष गेले. आणि यांना खरं बोललं की नाही कधीच ऐकू येत नाही. म्हणून सर्वांनी मोठ्या आवाजात सांगा, काय श्रेष्ठ आहे? बघितलं का महाराज? का नाही आलं ऐकू? महाराजांना नाही आलं. पुन्हा डबल, पुरुष मंडळ, महिला मंडळ, काय श्रेष्ठ आहे? आता हे पुण्यवादी महाराज काय म्हणतात ते आपण पाहू. विठाल विठाल.
रामकृष्ण हरी. सर्वांनी रामकृष्ण हरी म्हणा. रामकृष्ण हरी. आत्ताच आपल्या महाराजांनी आरडून ओरडून घसा ताणून धिंगाणा घालून बरोबर पटवून दिले की पैसाच श्रेष्ठ आहे. आणि शेवटी शेवटी महाराजांनी एक वाक्य वापरले की या महाराजांच्या कानाला सर्दी झालेली आहे. आता मला सांगा, कानाला कुठं सर्दी होत असते का? कानाला सर्दी कशाला होत असते?
नाकाला.
<laughs> पण काय आपलं रेटून बोलायचं, आपल्यात मन आहे ना, खोटं बोल पण, हा खोटं बोल पण रेटून बोल. विठाला विठाला. नंतर महाराजांनी एक गुरु शिष्याचं उदाहरण सांगितलं. शिष्याजवळ 5 रुपये 2 रुपये होते म्हणून त्याला नदीच्या पलीकडे जाता आलं, म्हणून पैसाच श्रेष्ठ आहे असे महाराजांनी सांगितले. बरोबर की नाही? सांगितले की नाही? पण त्याच्या पुढं काय झालं ते या महाराजांनी सांगितलंच नाही, ते मी सांगते. नदीच्या पलीकडच्या तीराला गेल्यानंतर <laughs> इकडे काय 5Gची रेंज आहे का काय? पलीकडच्या तीराला गेल्यानंतर शिष्य म्हणाला, बघा गुरुजी, माझ्याजवळ जर 2 रुपये नसते तर आपण त्याच काठावर बसून राहिलो असतो, म्हणून पैसाच श्रेष्ठ आहे. त्यावेळेस गुरुजी म्हणाले, नाही शिष्या, तुझ्याजवळ 2 रुपये होते तरी सुद्धा आपण या तीराला येऊ शकलो नाही, पण ज्या वेळेस तू त्या 2 रुपयाचा त्याग करायचं ठरवलं, नवे नवे त्या 2 रुपयाचा तू त्याग करून टाकला, नवे नवे ते 2 रुपये तू नावाड्याला देऊन टाकले, त्याच वेळेस आपण या तीराला येऊ शकलो. म्हणजे पैशाच्या संग्रहात सुख नाही, पैशाच्या त्यागात सुख आहे. आणि त्याग म्हणजेच परमार्थ, त्याग म्हणजेच पुण्य. मग काय श्रेष्ठ आहे? काय श्रेष्ठ आहे? पुण्यच श्रेष्ठ आहे. विठ्ठल विठ्ठल.